नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार आणि येणाऱ्या निवडणुका स्वबळावर लढणार असे संकेत संजय राऊत यांनी दिले आहे. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी दिल्लीतील आपच्या पराभवानंतर चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत राहायचे की नाही यावर आता पक्षाच्या इतर नेत्यांशी बोलून एकत्र काम करायचे का नाही याचा विचार करावा लागेल असे ठाकरे यांनी आपल्याशी चर्चा करताना म्हटल्याचे शिवसेना नेते संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितले आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार असल्याचे म्हटले जात आहे. दिल्लीतील आपचा मोठा पराभव झाला आहे. आप आणि काँग्रेस स्वतंत्र लढण्याने हा पराभव झाल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे त्या उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना येणाऱ्या आगामी निवडणुका स्वतंत्र स्वबळावर लढतील का? आपल्याला काय वाटतं आणि त्यांनी ह्या आगामी पुढच्या निवडणुका स्वबळावर लढाव्यात का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.